सर्वात पहिले मध्ये इथे लहुजी वस्तात नगर जे विस्तारित नगर आहे किंवा विस्तारित गाव आहे गुंज गावाचं तिथे आपल्याला सर्वांना माहिती आहे की सात महिलांचा जीव त्यांनी एका अपघातामध्ये फेरीमध्ये अपघात झाला ट्रॅक्टरपोळी त्याच्यामध्ये त्यांचा जीव गेला आता सर्वात पहिले इकडच्या लोकांना भेटून त्यांच्या समस्या त्यांच्या समोर जे आढावे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून प्रामुख्याने एक गोष्ट जी समोर आली आहे की हा दिसायला जर अपघात जरी दिसत असेल तरी जर आपण अभ्यास केला आणि जर तपासलं तर हा अपघातापेक्षा इकडे जो व्यवस्थेचा आणि इकडच्या लोकांना उपलब्ध असलेल्या गव्हर्नन्सचा जो अभाव आहे त्याच्यामुळे एक ह्या लोकांना मृत्यूकडे ढकलण्यात आल्या ही परिस्थिती दिसते म्हणजे एका बाजूला आपण दिसतोय की इकडे विजेचे खांब नाही आहेत पाण्याची सोय नाही आहे आरोग्य केंद्र नाही आहे शाळा नाही आहेत साधा रस्ता नाही आहे गट्टी टाकून सुद्धा रस्ता मुरूम टाकून सुद्धा रस्ता बनवलेला नाही आहे इतकी वाईट अवस्था आपल्याला एका बाजूला दिसते त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसते की इकडे एक बचत गटाच्या नावाखाली चालू केलेला साव प्रायव्हेट मनी लेंडिंग किंवा ज्याला आपण मराठीमध्ये सावकारी म्हणतो याचा बचत गटाच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या दरावरती सावकारी सुरुवात झाली आहे आणि त्याच्यामध्ये बरेच लोक यांच्या कर्जामध्ये अडकलेले आहेत आणि ते कर्जामधनं मुक्त व्हायला इकडच्या महिला दोन दोन वेळेस काम करत होत्या दोन दोन शिफ्ट किंवा दोन दोन पायांवरती जाऊन काम करत होत्या आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस हा अपघात गट घडलेली घटना आहे तर आपण जर एक एक, -एक, -एक क्रम जोडत गेला तर आपल्याला कळेल की सरकारच्या आणि शासनाच्या व्यवस्था आणि सुव्यवस्था इकडे पोचल्या नाही आणि त्याच्या अभावामुळे झालेला हा एक मोठी दुर्घटना आहे आणि आम्ही सरकारकडे तातडीने मागणी करतोय ही इकडच्या लोकांना जो तुम्ही सात लाखाचा मोबदला कबूल केला आहे तो त्यांना द्या तो सात लाखाचा मोबदला खरं म्हणजे एक कोटीपर्यंत वाढवून दिला पाहिजे गुंज गावातल्या शाहू लहूजी वस्तात नगर आणि इकडच्या आजूबाजू सगळ्याचे गाव आहेत तिकडे मूलभूत जे गरजा आहेत पाणी आरोग्य केंद्र विजेच्या लाईन गावात गावा किमान एक गावात एक हँडपंप एवढ्या तरी गरजा इकडच्या सरकारने पुरवल्या पाहिजेत ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि त्याचबरोबर प्रत ज्या ज्या कुटुंबातनं एक एक सदस्य किंवा ज्या ज्या कुटुंबामध्ये अपघात झाला आहे त्या कुटुंबामधल्या एका व्यक्तीला हे सरकारी नोकरीवरती सरकारनी शासनाने तातडीने लावावं ही सुद्धा आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर इकडे सरकारनी मोबदला देईल शासनाने जेव्हा नोकरीवरती लावेल तेव्हा नावेल पण त्याच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे भाऊ यांनी आत्ता माझ्या कानात सांगितलं आणि त्यांच्याकडनं एक महत्त्वाची सूचना अशी आहे आणि त्यांनी एक प्रोग्राम असा आहे की जितके जितके लेकर आहेत ज्यांच्या घरी अपघात झाले आहेत त्या सगळ्या लेकरांची शिक्षणाची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेणार आहे नाही ही खूप दुर्दैवी घटना आहे बेसिकली कोणताही जेव्हा माणूस एक निवडणूक निवडून येणारा प्रतिनिधी असतो निवडून आलेला जो प्रतिनिधी असतो त्याचं हे कर्तव्य असतं की जिथे कुठे अशी घटना होते खास करून पालकमंत्री त्यांनी लोकांच्या समोर यावं सरकारचे आणि शासनाचे कमी काय आहेत अभाव काय आहेत हे समजून घ्यावे तातडीने त्याच्यावरती ऍक्शन घ्यावा आणि तातडीने ऍक्शन नाही घेता आली तरी किमान की, कमीत कमी किमान इकडच्या लोकांच्या दुःखामध्ये सहभाग तरी दाखवावा एक माणुसकीच्या नात्यावर एवढी तरी आम्ही पालकमंत्र्यांकडनं एक अपेक्षा ठेवली होती आणि ती सुद्धाही पूर्ण होताना दिसत नाही येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा मुद्दा नक्की उचलेल आणि नुसता मुद्दा उचलणार नाही तर एक योजना आणि एक पॉलिसी लेवलचा सुजाव आम्ही महाराष्ट्र सरकारला सुद्धा नक्की करू आम्ही हा मुद्दा एकत्र उचलू सगळ्यात पहिले शासनाकडे हीच मागणी आहे की आत्ता या गावामधले जे ग्रस्त आहेत त्यांना कायद्यामधनं त्यांना कायद्यांनी कर्जामधनं बाहेर काढा त्यांना सगळ्यात पहिले या कर्जाच्या ट्रॅपमधनं बाहेर काढा त्यांचं संरक्षण करा आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राभर जो हा ट्रॅप चालू झाला आहे बचत गटाच्या नावाखाली सावकारी करण्याचा त्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या पातळीवरती एक भूमिका घेईल एक ऍक्शन घेईल आणि आम्ही योजना पण काढू तर माने साहेब जे होते ते बोलताना बोललेत की पुढच्या तीन चार दिवसात खात्यामध्ये पैसे येतील पण ते नाही आले तरी आम्ही सरकारवरती शासनावरती कंटिन्युअस दबाव फॉलोअप आणि प्रेशर टाकत राह आणि ह्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमीच उभी राहील